राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची अशी बातमी येत आहे. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठा झटका. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदेंना मोठा झटका. त्यांचे जवळचे सहकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शिंदे गटाच्या या आमदाराचा झालाय मोठा अपघात, केलं लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल. एकनाथ शिंदे यांचा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला मानला जातो. कल्याण डोंबिवली म्हणजेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांचे सहकारी आणि आताचे विधानसभा निवडणुकीत जिंकलेले आमदार राजेश मोरे यांचा अपघात झालेला आहे. श्रीकांत शिंदे हे अंबरनाथमध्ये एका दौऱ्यानिमित्त आले असता ते पाहणी करत असताना सोबत आमदार राजेश मोरे, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे हे सोबत होते. परंतु त्यांचा तोल जाऊन ते गटारात पडले आणि गटारात पडून त्यांच्या हाताला मोठी जखम झालेली आहे. त्यांना तातडीने ही गंभीर दुखापत बघून मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्यांची प्रकृती गंभीर असली तरी ते लवकरच येतील असं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. राजेश मोरे हे एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी आणि काही वर्षांपूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून ते शिंदे गटात दाखल झाले होते. हो, कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचे उमेदवार राजू पाटील तसेच सुभाष भोईर यांना हरवून ते विधानसभेत दाखल झाले होते. काही दिवसांपासून ते चर्चेत असताना काल त्यांचा अपघात झाल्याने एकच चर्चा कल्याण लोकसभेमध्ये रंगली होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या बातमीविषयी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.